मित्रांनो, आज 12 जून पेपर बातमीप्रमाणे वीज अंगावर कोसळून दोन ठार. वीज अंगावर कोसळून माणसं मरणं, जनावरं मरणं हे रुटीन झालं आहे. ह्या बाबतीत मी माझ्या यूट्यूब चॅनलवर आकाशातून कोसळणाऱ्या विजेपासून स्वतःचं रक्षण कसं करायचं ह्या बाबतीत भरपूर व्हिडिओ टाकले, फेसबुकवर लिखाण केलं, पुस्तक लिहिलं, पण कोणाला ते पाहायला फुरसत नाही. आणि ज्या जिल्हा कचेरीमध्ये जे संबंधित अधिकारी असतात त्यांनीसुद्धा या बाबतीत काहीतरी करणं आवश्यक आहे. दुसरं, ह्या पावसामध्ये भरपूर वृक्ष कोलमडून पडले अशी बातमी आहे. मला सांगा, झाडं कोलमडून पडण्या अगोदर त्याची स्ट्रेंथ, कपॅसिटी पावसाळा लागायच्या अगोदर तपासून ती कापली तर अचानक पडून हादसे होणार नाही. असो, मायसेल्फ Ramdas Khandagde या बाबतीत मार्गदर्शन उपलब्ध.